Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सोमवारी 9 फेब्रुवारी 2026 रोजी झालेल्या उपसरपंच निवडणुकीत मंगेश गौंड यांची बहुमतानं निवड झाली. मंगेश गौंड यांना 17पैकी 13 मते मिळून विजय प्राप्त झाला. अनेक वर्षानंतर मनोर इथं गावाच्या विकासासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे संतोष जनाठे, बहुजन विकास आघाडीचे प्रशांत घोसाळकर, मोमेज रईस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे साजिद खतीब या मान्यवरांच्या नेतृत्वात एकत्रित येऊन सरपंच चेतन पाटील, सुमती जैन, पुनीत बारी, तानाजी घोलप, प्रकाश जैन, मनीष भानुशाली, कैफ रईस, दामोदर कासट, तौफिक घासी, वैभव धनगावकर, निशांत पाटील, कुणाल बरफ, विजय काळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वरील चारही राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन सर्वांच्या मनातील उमेदवार मंगेश गोंड यांना उपसरपंचपदी विराजमान केलं. मंगेश यांना सर्वांनी पाठिंबा दिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे संतोष जनाठे यांनी गावातील सर्व राजकीय पक्षांचे मान्यवर नेते व कार्यकर्ते यांचे विशेष आभार व्यक्त केले. कपूर शिपे, दक्ष पोलीस न्यूज, पालघर.